लोणावळा रेल्वे स्थानकावर आरपीएफच्या सतर्कतेमुळे एक दुर्घटना टळली आहे. प्रवाशाला ट्रेनमधून पडता पडता वाचवण्यात आले. या दुर्घटनेचा सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या दुर्घटनेनंतर आरपीएफचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार चेन्नई एक्सप्रेस ट्रेन लोणावळा स्थानकावरून सुटत असताना एसीच्या कोचमध्ये एक तरुण चढत असताना अचानक ट्रेन पुढे निघू लागली. ट्रेनमध्ये चढताना अचानक त्याचा पाय घसरला आणि तो ट्रेन आणि प्लॅटफॉर्मच्या मधोमध अडकला. ही घटना पाहताच रेल्वे स्थानकावर उपस्थित असलेले आरपीएफ जवानाने धाव घेतली. आरपीएफच्या सतर्कतेमुळे तरुणाचा जीव थोडक्यात वाचला. ही घटना स्थानकावर लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होतोय. रेल्वे अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना तेवीस नोव्हेंबर रोजी घडली. नरेंद्र मोहन असं आरपीएफ जवानाचं नाव आहे. शृंगगुप्पा असं वाचण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. या घटनेनंतर जवानाच्या धाडसी कृत्याचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.